बाळांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं Apna Guide आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि या ठिकाणी जशा पद्धतीने आपण आतापर्यंत गणित हा विषय कंप्लीट करत आलो, त्याच्यात आता आपण बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार हे जे मूलभूत क्रिया असतात गणितातल्या त्या गोष्टी शिकायलो. त्याच्यात बेरजेचे आपण तीन ते चार व्हिडिओ या ठिकाणी कंप्लीट केले, ज्याच्यात उभी मांडणी, आडवी मांडणी आणि दशांश अपूर्णांकाची, म्हणजे ज्या दशांश चिन्ह जर दिलेलं असेल, दशांश चिन्ह म्हणजेच काय पॉईंट जर दिला असेल तर पॉईंटची बेरीज कशी करायची ते पण आपण त्या ठिकाणी शिकलो. आता बारी आहे वजाबाकीची, म्हणजे बेरीजेचं काम तर झालं आता, मग आता राहणार वजाबाकीचं. मग वजाबाकीची उभी मांडणी आपण शिकणार, त्याच्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये वजाबाकीची आडवी मांडणी आपण शिकणार आणि एका व्हिडिओमध्ये आपण वजाबाकीची जी दशांश चिन्ह दिलेलं असतं ते दशांश चिन्हानुसार कशी करायची ते पण शिकणार. आणि याच्यातच आपण उभ्या मांडणी त्याची हातचा घेऊन, म्हणजे ज्यावेळेस संख्या लहान दिलेली असती, एखादा अंक लहान दिलेला असतो त्याच्यातून मोठा अंक वजा करायचा असतो, तो कसा करायचा हातचा घेऊन म्हणजेच कॅरी करून कसा करायचा ते पण आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहेत. तर चला सुरू करू. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सर्वात पहिले आता आपण काय करणार, एकदम सोपे सोपे एक्झाम्पल पाहणार. म्हणजेच सुरुवातीला सोपे सोपे पाहू, नंतर मग हातचे घेऊ. सुरुवातीला डायरेक्ट डायरेक्ट घेऊ. या ठिकाणी तरी तुम्हाला 8 - 4 याची असते वजाबाकी. याचा अर्थ काय, हे झालं वजाबाकीचं चिन्ह. बेरजेचं तुम्ही शिकले, वजाबाकीचं चिन्ह असतं 8 मधून 4 वजा करायचे, म्हणजेच काय 8 - 4. याच्यातून काय याचा फरक अर्थ काय की या 8 मधून 4 कमी करायचे. जर तुमच्याजवळ 8 वस्तू असतील त्यातल्या 4 गेल्या तर किती राहतील, अशा पद्धतीचं तुम्हाला दिलं जातं. आणि त्या 8 मधून 4 जर गेले तर किती राहतील. आता 8 जर तुम्ही घेतले, 8 घ्या आणि किंवा मग असं करा, 4च्या नंतर 8 म्हणा, म्हणजे 4च्या नंतर 8 पर्यंत जाण्यासाठी किती बाकी राहतात. 4च्या नंतर तुम्हाला 8 पर्यंत जर जायचं असेल तर 4च्या नंतर 5, 5, 6, 7, 8 अशा पद्धतीने किती राहतात, 4 राहतात. मग या ठिकाणी उत्तर किती येणार, 4 येणार. ही झाली वजाबाकी. हेच तुम्हाला या ठिकाणी दिलं 8 मायनस, आता 8, बरं ठीक आहे, 8 - 2 म्हणजेच काय, 8 मधून 2 गेले, 8 मधून 2 कमी केले म्हणजे 2च्या नंतर 8 पर्यंत जर जायचं असेल तर किती लागतील, तर 2च्या नंतर 3, 4, 5, 6, 7 आणि परत एक 8, म्हणजे या ठिकाणी येणार 6. हे असणार याचं बरोबर उत्तर. ही झाली वजाबाकी. परत एक घेऊ आपण 9 - 8, 8च्या पुढे 9 जर गेले तर किती उरतो, 1 उरतो. आता घेऊ 2 अंकी, या ठिकाणी घेतले 2 7 - 5, 27 मधून 5 काढायचे. पण 27 मधून 5 काढण्यासाठी तुम्ही काय करणार, एक अंक दिलेला आहे, इथं 2 अंक दिलेले आहे. जर एक अंक दिलेला असेल तर एकक स्थानच्या अंकाखालीच तुम्ही तो लिहिणार, जसं बेरजेत होतं. म्हणजे एकक स्थान हे असतं एकक स्थानचा अंक, हा असतो दशक स्थानचा अंक. मग एकक स्थानच्या अंकातून एक अंक काढला, कारण तो या ठिकाणी लिहू शकत नाही आपण, 2 7 - 5 असं नाही लिहू शकत. हे असं लिहिलं तर तुमचं उत्तर कधीच बरोबर येणार नाही. मग या ठिकाणी तुम्ही काय करणार, या 7 मधून 5 वजा करणार आणि 7 मधून 5 जर वजा करायचे असतील तर कसे करणार, 5च्या समोर 7 पर्यंत जाणार. 5च्या समोर 7 पर्यंत कधी येतात, 7 कधी येतात, तर 5च्या नंतर 6 आणि 7, म्हणजे 2 घरं जर तुम्ही समोर गेले किंवा 2 जर समोर गेले तर या ठिकाणी 7 येतात, म्हणजे याचं उत्तर सुद्धा 2च असणार.
त्याच्यानंतर पहा 2, आता 2च्या खाली कोणीच नाही, मग 2च्या खाली कोणीच नाही तर 2 जशाल तसे येतील. या ठिकाणी उत्तर किती येईल? 22. काय असणार आहे उत्तर? 22. त्याच्यानंतर या ठिकाणी परत आपण पाहू एक 2 अंकी, आता 3 अंकी नंतर हातचे पण घेऊ. या ठिकाणी आता काय करणार आपण, तुम्हाला मी सांगितलं की या ठिकाणी घेतले 3 आणि या ठिकाणी घेतले 5, या ठिकाणी घेतले 2, या ठिकाणी घेतला 1, म्हणजे 35 मधून 12 काढा असं म्हणलं. 35 मधून 12 काढण्यासाठी तुम्ही काय करणार, वर 2 अंक दिलेले होते, खाली पण 2 अंक दिलेले आहेत, उभी मांडणी दिलेली आहे सर्वात महत्त्वाचं. मग या 5 मधून 2 काढणार आणि 3 मधून 1 काढणार, जसं दिलेलं आहे तसं. 5 मधून 2 काढले की किती होतील, 2च्या नंतर 3 4 5, 3 3 जर घेतले आपण तर 5 होतात. मग या किंवा 5 मधून 2 काढले तरी 3 येतात. हे तुम्हाला वजाबाकी आता प्रॅक्टिस केल्यावर कळलं. नंतर 2 मधून 1, 3 मधून 1 गेले तर या ठिकाणी उरतात 2, उत्तर किती येणार 23. त्याच्यानंतर परत एक घेऊ, 8 2 3 मायनस 4 1 1, 411. 3 संख्या दिलेल्या आहेत, 3 खाली पण दिलेले, 3 वर पण दिलेले आहेत. सरळ सरळ एका अंकाखाली एक अंक लिहून घेतला, कारण 3 3 अंक होते. तेच जर 2 असते तर अशा पद्धतीने लिहून घेतलं असतं, 1 जर असता तर अशा पद्धतीने लिहून घेतलं असतं. मग या ठिकाणी किती होता 1, या ठिकाणी किती होते 4. आता काय करणार, 3 मधून 1 काढणार. 3 मधून 1 काढल्यावर किती राहतील, 3 मधून जर का 1 काढला तर किती राहतात 2, 3 मधून 1 काढला तर 2, 3 मधून 1 काढला तर 2. असं बोटावर नाही मोजायचं, पण सुरुवातीला नवीन असाल तर करू शकता तुम्ही, पण बोटावर नाही मोजायचं. 3 मधून 1 गेला की किती उरतात, 2 उरतात. मग या ठिकाणी 2, 2 मधून 1 गेला तर 2 उरतील, त्या ठिकाणी 8 मधून 4 गेले तर परत 4च उरतील, म्हणजे 422 हे असणार याचं बरोबर उत्तर. त्याच्यानंतर अजून एक घेऊ आपण, आता काय घेऊ आता, ठीक आहे, 5 4 3 2 3 1 8 मायनस, आता दुसरी संख्या 5 2 3 1 4, 4 नाही घेणार या ठिकाणी, हा या ठिकाणी पण 3 नाही घेणार, या ठिकाणी घेऊ 1, या ठिकाणी घेऊ 1, या ठिकाणी घेऊ 5. हातच्याच्या आताच नाही, नंतर करू. याच्यानंतर पहा आता या ठिकाणी किती अंक दिलेले, 1 2 3 4 5 अंक दिलेले आहेत, या ठिकाणी 6 अंक दिलेले आहेत. पण केलं का आपण, एकक स्थानच्या अंकापासून त्याची मांडणी केली, म्हणजे हा 5 जो आहे सुरुवातीपासून घेणार, बाकी मग इकडे जेवढे अंक राहतील तेवढे मांडून घेणार. समोर समोर किती पण रिकामे असो, म्हणजे समोर एखादं घर खाली जरी राहिलं तरी चालतं, पण मागचं नाही सोडायचं. मग 8तून 5 गेले किती उरतात, 8तून 5 गेले तर या ठिकाणी उरतात 3. त्याच्यानंतर 1 मधून 1 गेला तर 0, 1 होता आणि 1 मधून 1 गेला राहणार काय, 0 राहणार. 3 मधून 1 गेले तर किती राहतील, तर 2. या ठिकाणी 2 मधून 1 गेला तर उरल 1, या 4 मधून 2 गेले तर उरतील 2 आणि या ठिकाणी उरतील 5. कळतं? त्याच्यानंतर पहा आता करू आपण कॅरीची, म्हणजे हातचा घेऊन. हे समजलं असेल, एकदम सोप्या होत्या. परत एक एक्झाम्पल जर घ्यायचं म्हणलं तर या ठिकाणी घेऊ 7 6 5 4 3 1 असं घेऊ. त्याच्यानंतर 1 2 3 4 5 6 ही वजाबाकी करायची. काय करणार, 1 मधून 1 गेला 0, 3 मधून 2 गेला 1, 4 मधून 3 गेले 1, 5 मधून 4 गेला 1, 6 मधून 5 गेले 1, 7 मधून 6 गेले 1.
झालंय. त्याच्यानंतर पहा आता काय करू आपण, कॅरीचे म्हणजे हातचा जर घ्यायचा काम पडलं त्यावेळेस कशी बेरीज वजाबाकी करायची. हातचा कसा असतो, या ठिकाणी घेतले 8 5 4 3 2 किंवा लहान संख्या घेऊ अगोदर, 2 अंकी संख्या घेऊ आणि या ठिकाणी घेऊ 8, या ठिकाणी घेऊ -18. आता काय करणार, आता तुम्हाला वाटत असेल 18 85 पेक्षा लहान आहे म्हणजे त्या 18तून तर ते जाणार, पण या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही तर 5 येतं आणि या ठिकाणी 8 येतं. आता 5 मधून तर 8 जात नाही, तर मग 5 मधून 8 जात नाही तर पण ते तर काढायचे, जात नसले तरी काढायचे. मग जुल्म कसे काढणार आपण, तर ते जुल्म काढण्यासाठी काय करणार, तुम्ही असं म्हणू शकता की हे दोघं भाऊ येतं, बरोबर, या दोघा भाऊ आहेत, याची ताकद जास्त आहे याची कमी आहे, हे दोघं भाऊ येते या दोघात याची ताकद जास्त आहे याची कमी आहे. आता या दोघांचे भांडणं लागले, या दोघांचे भांडणं लागले, याच्यात तर आपल्याला माहिती आहे जितणार तर वरचे आहेत, कारण वरचे दोघंही जास्त मोठाले येतं. मग या ठिकाणी या 5 मधून जर 8 जर काढायचे असतील, या 5ला जर 8ला मारायचं असेल ना तर तो त्याच्या भावाचीच मदत घेणार, तो एकटा नाही मारू शकत. मग तो त्याचा भाऊ काय करतो, त्याला मदत पाठवतो. मग मदत कितीची पाठवतो, तो नेहमी एकचीच मदत पाठवतो, एका टायमाला एकचीच मदत पाठवतो. शेजारचा जो असतो तो एका टायमाला एकचीच मदत पाठवतो. मग यानं जर याला 1 पाठवला तर याची किती होतील, 15 होतील, डायरेक्ट 5 15. मग यानं एकची मदत पाठवली, 8 होते, एकची मदत पाठवली, किती राहतील, 8 मधून 1 गेला तर याच्याजवळ राहतील फक्त आणि फक्त आता 7. पण तरीसुद्धा याच्यापेक्षा अजून जास्तची, म्हणजे याच्याजवळ भरपूर जास्त होतं, त्याच्यातलं थोडंफार दिलं जरी तरी याच्याजवळ कमी पडत नाही. मग तो काय करतो, 1 देऊन टाकतो आणि याची ताकद वाढवतो. आता या 8 पेक्षा 15 झाले, आता हे याला मारू शकतो. मग या 15तून जर 8 गेले तर किती उरतील, या ठिकाणी उरतील 5 आणि 2 7. बेरीज करून पहा, सॉरी वजाबाकी करून पहा, 15तून जर 8 गेले तर या ठिकाणी किती उरतील, 7 उरतील. किंवा 8च्या नंतर 7 जर तुम्ही म्हणत गेले, 8च्या नंतर 9 10 11 12 13, त्याच्यानंतर 14 आणि 15, 5 आणि 2 7, म्हणजेच किती येतील, 7 उत्तर या ठिकाणी येईल. आता काय होईल, 7 मधून 1 वजा करायचा, या ठिकाणी 7 येत, या ठिकाणी 1 जाऊ शकतात. 7 मधून 1 गेला किती उरतील, 6 उरतील. झालं उत्तर आपलं. त्याच्यानंतर पहा अजून 3 घेतले, 2 घेतले, 8 घेतले, 9 घेतले, 1 घेतला, या ठिकाणी 1 घेतला, 119 काढायचे. कसं करणार, इथं जर पाहिलं तर या दोघांपेक्षा वरचे दोघं मोठे आहेत, पण ह्या खालचा एक मोठा या 1 पेक्षा, म्हणजे या 8 पेक्षा, या 8 पेक्षा 9 मोठे आहेत. आता कसं काढणार, 8 कडून तर 9ला मारल्या जाणार नाही, किंवा 8 मधून 9 काढल्या पण जाणार नाही. मग 8 मधून 9 काढल्या जाणार नाही तर तो तसं शांत बसणार आहे का, तो काय करणार, त्या शेजाऱ्याची मदत घेणार. मग तो जर शेजाऱ्याकडे गेला तर शेजाऱ्याजवळ किती येतं, 2 येतं. त्याच्याजवळ 1 जरी असला तरी तो देऊ शकतो. हां, 0 नसेल तर तो काय करतो, अजून शेजाऱ्याकडे जातो, ते पण पाहू आपण. आता या ठिकाणी 2 येतं, म्हणजे ह्यो याला 1 देऊ शकतो अजून. मग यानं काय केलं, याच्यातला 1 काढला, याच्याजवळ एकच राहिला आणि याला दिले, किती झाले याचे, 18 झाले. याची ताकद वाढली. आता याच्यापेक्षा हे 18 मोठे झाले. मग या 18तून जर हे 9 गेले तर किती उरतात पहा, 9 उरतात.
18तून तुम्ही 9 काढून पहा. 18तून 9 जर वजा केले तर किती उरतात? 9 उरतात. किंवा मग 9च्या नंतर परत 9 जर तुम्ही गेले तर 18 येतात. मग या ठिकाणी किती राहिले आता? आता या ठिकाणी एकच राहिला आणि या ठिकाणी पण एकच राहिला, तो एक एकला मारू शकतो. मग किती येईल या ठिकाणी? 0. आणि 3 मधून 1 गेला तर किती येईल? 2. 209 असणार आपलं याचं बराबर उत्तर. त्याच्यानंतर तुम्हाला दिलं 2 0 5 4 1 3 9 याची करा म्हणलं वजाबाकी. आता वजाबाकी पहा, उभ्या पद्धतीचीच मांडणी आहे, उभी मांडणी दिलेली, आडवी मांडणी आपण आता याच्यात नाही पाहणार, याच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार. उभी मांडणी दिलेली आणि उभ्या मांडणीत तुम्हाला काय सांगितलेलं आहे की या 2054 मधून 139 काढा. सरळ सरळ निघणार तर आहेतच, पण मांडणी केल्याच्या नंतर अशा पद्धतीने केल्याच्या नंतर त्याला कसं वजा करणार आपण, कारण या 4 मधून 9 तर जाणार नाही, हे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. मग कसे काढणार आपण? ते 4 मधून जरी जात नसले तर तो त्याच्या भावाची मदत घेणार, त्याच्या शेजाऱ्याची मदत घेणार आणि त्याचा शेजारी त्याला किती देणार? त्याचा शेजारी त्याला 1 देणार. त्याचे किती होतील? 14. आणि याच्याजवळ किती राहतील? फक्त 4 राहतील. आता 14 जाऊन 9 जातील, मग 14तून 9 गेले की किती राहतील? 14तून जर 9 गेले तर ते 4 आणि एक खालचा 9 म्हणजेच खालचा 1 म्हणजे 10 वाला, म्हणजेच किती होतील या ठिकाणी? 5 होतील. म्हणजे 14तून जर 9 गेले तर 5 उरतात. कसं उरतं ते पण पहा. 9च्या नंतर जर तुम्ही गेले 14पर्यंत, 9च्या नंतर 10 11, 9च्या नंतर 10 11 12 13 आणि 1 14, किती उरले? 5. म्हणजेच 5 जर ॲड केले 9 मध्ये तर 14 येतात. आता 4 मधून 3 जातात, या ठिकाणी 1 उरतो. आता 0तून 1 तर जात नाही, आता 0तून 1 जात नाही, मग तुम्ही काय करणार? या 2ची मदत घेणार. एका वेळेस समोरच्या अंकाकडून तुम्ही काय करत जाणार, प्रत्येक वेळेस जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत समोरच्या अंकाकडून मदत घेत जाणार. मग या 2 कडून जर मदत घेतली, याच्याजवळ 1 राहतील, याच्याजवळ 10 होतील, 10तून 1 गेला 9, या ठिकाणी 1 जसा आला तसा खाली 1915 आलं इथपर्यंत. परत एक एक्झाम्पल पाहू आपण. आता काय करू, या ठिकाणी घेऊ 8 9 7 5 4 मायनस या ठिकाणी घेऊ 7 2 8 9 आणि या ठिकाणी घेऊ 5. अशा पद्धतीने दिलेली आहे. याची वजाबाकी कशी करायची? मोठी संख्या दिलेली आहे, 1 2 3 4 5 5 अंकाच्या संख्या दिलेल्या आहेत. 4 मधून 5 जात नाही तर शांत बसणार नाही, तो काय करणार? शेजाऱ्याकडे जाणार मदत मागायला. मग शेजाऱ्याकडे गेल्याच्या नंतर 5 त्याला काय करतील? 1 देऊन टाकतील. 5 न काय केलं, याला 1 देऊन टाकला, झाले 14, याच्याजवळ राहिले 4 बस. त्याच्यानंतर 14तून जर 5 गेले तर 14तून 5 गेले तर उरतात 9. 14तून 5 गेल्यावर किती उरतात? 9. म्हणजे 14 मायनस 5 जर केलं तर 9 उत्तर येतं. आणि त्याच्यानंतर आता याची नंबर, आता याचा नंबर काय झाला, या दोघांचे जर भांडणं लागले तर या 4 मधून 9, 9 तर मोठे आहेत, 4 लहान झाले. आता हेच अटकलं, यानं तर याला मदत केली होती पण याला पण आता मदतीची गरज आहे. मग हा आता मदत कोणाची करणार, कोणाची मागणार? त्याच्या समोरच्याची. मग या 7ला जर यानं मदत मागितली तर 7 काय करतील, याला परत 1 देतील, त्याचे 14 होतील, याच्या ठिकाणी किती राहतील? 6 राहतील. एकमेकाची मदत करणार ते प्रत्येकाला. मग या ठिकाणी 14 मधून जर 9 गेले तर किती उरतील या ठिकाणी? परत या ठिकाणी उरतील 5.
आता या ठिकाणी 6 आहेत, या ठिकाणी 8 आहेत. परत तोच प्रॉब्लेम, पुन्हा तीच अडचण. काय झालं, खालचा अंक अजून शक्तिशाली आहे, जास्त ताकदवान आहे, पॉवरफुल आहे, आणि वरचा काय झाला, वीक झाला. मग वरचा काय करणार, परत शेजाऱ्याला मदत मागणार की अरे माझ्याकडे ताकद होती पण मी काय केलं, मागच्याला दिली, आता मला काय ताकदीची गरज आहे, तुझी मदत पाहिजे. मग तो काय करणार, समोरच्याची मदत घेणार. मग 9 न काय केलं, याला 1 दिला, याच्या ठिकाणी राहिले 8. आता 16तून 8 गेले, परत 8 उरतील. आता 8 मधून 2, याला कोणाच्या मदतीची गरज नाही, याच्याजवळ पहिलेच भरपूर होती ताकद. मग यानं काय केलं, 8 मधून 2 गेले, राहिले 6, या 8 मधून 7 गेले, उरला 1, उरला आपलं ॲन्सर. हे असणार आपलं ॲन्सर. म्हणजे वरचे काय करणार, प्लॅनिंग करणार खालच्याला मारायची. ते काय करणार, जर ताकद नसेल तर शेजाऱ्याकडून घेणार, ताकद नसेल शेजाऱ्याकडून घेणार, पण खालच्याला ते मारणार, एवढं नक्की. याच्यानंतर आता पाहू आपण परत एकदा 0 घेऊ, 1 2 घेऊ, किंवा समजलं असेल हे तुम्हाला. आता याच्यात आपण ठीक आहे परत 1 2 एक्झाम्पल घेऊ, नंतर याच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू आपण आडवी वजाबाकी कशी करायची. दुसऱ्या याच्यात पाहू आडवी पण कशी करायची. आणि ठीक याच्यातच घेऊ आता दशांश अपूर्णांक. जर तुम्हाला पॉईंट दिलेला असेल आणि त्या ठिकाणी जर उभ्या बेरजेत जर पॉईंट दिला असेल, म्हणजे उभी मांडणी दिली आणि त्याच्यात जर पॉईंट दिला असेल, त्याची वजाबाकी कशी करणार तुम्ही. तुम्हाला बेरीज सांगितली होती मी मागच्या ह्याच्यात, ते पण पाहून घ्या. या ठिकाणी दिला 8.2 वजा वजा करायचं तुम्हाला 0 पॉईंट किंवा संख्या लिहून घेतो आधी, नंतर मांडणी सांगतो तुम्हाला कशी करतात. एक संख्या दिलेली आहे मोठी 8.2 आणि दुसरी संख्या दिलेली आहे 3.4, याची करायची वजाबाकी कशी करणार. तुम्हाला सांगितलेलं आहे की 8 घ्या, पॉईंट घ्या आणि 2 घ्या, आणि पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे. वजाबाकीत सुद्धा बेरजेत सुद्धा काय करणार, पॉईंटच्या खाली पॉईंट, पॉईंटच्या नंतर येतं 4, पॉईंटच्या अगोदर येतं 3, याची करायची वजाबाकी. आता 2 मधून 4 तर जाणार नाहीत, काय करणार, शेजाऱ्याकडे काही केलं याच्या मधात भले एक भिंत आहे, म्हणजेच काही बाउंड्री आहे, पॉईंट आहे, पण तरी पण ते एकमेकांची मदत करतात. मग एकमेकांची मदत म्हणजे समोरचा मागच्याची मदत करतो. मग या 8नं जर याला मदत केली तर 12 होतील, इथं 7 होतील, 12तून जर 4 गेले तर या ठिकाणी 8 उरतील, पॉईंटच्या खाली पॉईंट येणारच. त्याच्यानंतर 7 मधून जर 3 गेले तर या ठिकाणी उरतात 4, किती उरतात 4. मग त्याच्यानंतर दुसरं जर तुम्हाला दिलं, मी पहिली संख्या दिलेली आहे 5, 0.8 मायनस दिलेलं इथं मायनस किती घेऊ 8.9. पहा काय केलं, पॉईंटच्या खाली पॉईंट मानून घेतला, 8.9 घेतलं, पॉईंटच्या खाली पॉईंट. नंतर संख्या किती असू शकतात, ठीक आहे मी या ठिकाणी अजून एक 0 घेतला, काही फरक पडणार नाही. पॉईंटच्या नंतर एक अंक आहे, पॉईंटच्या नंतर 2 अंक आहे, तर काय करणार तुम्ही पॉईंटच्या खाली पॉईंट लिहून घेणार आणि नंतर संख्या मांडून घेणार. मग संख्या कशा मांडून घेतल्या पहा, पॉईंटच्या नंतर 2 अंक असले तरी इकडे लिहून घेतले, पॉईंटच्या नंतर एक अंक होता तर इकडे लिहून घेतला, पॉईंटच्या अगोदर 2 अंक होते इकडे लिहून घेतले, पॉईंटच्या अगोदर एक अंक होता इथे लिहून घेतला.
पॉईंटच्या खाली पॉईंट ही मांडणी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आता झिरोतून झिरो या ठिकाणी कोणीच नाही, मग झिरो लिहून घेऊ शकता तुम्ही. झिरोतून झिरो गेला झिरो, आठातून 9 जातात का? नाही जात. तो काय करणार? मदत घेणार. कोणाची? या झिरोची. आता झिरोची मदत कशी घेणार हे पॉईंट प्रॉब्लेम आहे. काय करणार? झिरो पहिलाच भिकारी आहे, झिरो पहिलाच भिकारी आहे, तो दुसऱ्याला काय देणार? मग त्याच्याजवळ पहिलीच ताकद नाही तर तो कोणाकडून ते घेणार? तो अजून समोरच्याकडे जाणार की भाई समोरचा आपला जो मित्र आहे 8, त्याला मदत लागती, पण मी तर मदत करूच शकत नाही, कारण मी पहिलाच काय बिना ताकदीचा आहे, म्हणजे माझ्या का ताकदच नाही. मग ह्यो काय करणार आहे? समोरच्याची मदत मागणार की तू काय कर, मला दे, मी त्याला देतो. मग ह्या 10 झिरो याच्याकडून घेणार. मग या झिरोने या 5ने जर दिले तर 4 राहतील, याच्याकडे किती होतील? 10 होतील. आता या 10तून ह्यो काय करणार? याला 1 देणार, म्हणजे याच्याजवळ 9 राहतील, याच्याजवळ 18 होतील. काय केलं समजलं का? यानं काय केलं? याला मदत मागितली, मदत करू शकत नव्हता, यानं समोरच्याला मागितली, यानं याला दिला, याच्याकडे झाले 10, कारण झिरोच्या समोर 1 लिहिला की किती होतात? 10. झिरोमध्ये 1 नाही मिळवायचा, झिरोच्या समोर 1 लिहायचा, म्हणजे 10 होतील. मग या 10तून जर यानं या 1 याला दिला, याच्याजवळ आता 9 राहिले, आता याच्याजवळ 18 राहिले. आता या 18तून आपण काय करणार? 9 वजा करणार, किती उरणार? 9. पॉईंटच्या खाली काय करणार? पॉईंट देऊन टाकणार. आता या ठिकाणी 9 मधून 8 गेले की 1 उरतो आणि या ठिकाणी 4 जशाला तसे लिहिणार, म्हणजेच काय येणार? 41.90 हे असणार याचं बरोबर उत्तर. कळायला असेल पॉईंटचा खाली पॉईंट कसा द्यायचा. तर परत एक दोन एक्झाम्पल घेऊ आणि इथंच थांबू नंतर, म्हणजे आताच नाही याच्यानंतर. तुम्हाला या ठिकाणी आता असं घेऊ आपण 0.54 किंवा असं घ्या 8 2 अशी संख्या घ्या एक, आणि याची वजाबाकी आपण करू 2 8.3 आणि या ठिकाणी घेऊ 9. अशा पद्धतीने वजाबाकी दिलेली आहे. काय दिलेली आहे? 280.54 82.39. पॉईंटच्या खाली पॉईंट लिहून घेतला, हे लक्षात ठेवलं. 4 मधून 9 जात नाही, 4 काय करणार? 5 कडून घेणार, या ठिकाणी 4 उरणार, या ठिकाणी 14 होणार, 14तून 9 गेले तर या ठिकाणी किती उरतात? 5 उरतात. कसे उरतात पहा, 9च्या नंतर 5 जर ॲड केले तर 14 होतात. 4 मधून 3 गेले 1 होतो, पॉईंट खाली पॉईंट, इकडचं काम संपलं. आता इकडं आता 0 मधून 2 तर जात नाही, कारण 0 जवळ पहिलेच काही ताकद नाही. मग तो 8 मधून घेतला तर 10 होतील, या ठिकाणी 7 राहतील. 10तून जर 2 गेले तर 8 होतील. आता इथं 7 येतं, 7 मधून 8 तर जात नाही, तर 2 कडून घेणार, इथं 17 होणार, इथे 1 राहणार. 17तून जर 8 गेले तर या ठिकाणी 9 उरणार, 1 जशाला तसा. पॉईंटची बेरीज पण समजली असेल उभी मांडणीत. म्हणजेच आता तुम्हाला यापर्यंत इथपर्यंत काय करायला, आता बेरजेचं सगळं काम झालं. वजाबाकीत सुद्धा उभी मांडणी कशी करायची, कॅरी करून समोरच्याकडून हातचा घेऊन वजाबाकी कशी करायची ते पण करायला, आणि पॉईंटची बेरीज पण करायली, ते पण उभ्या मांडणीची. आता याच्यानंतरचा जो व्हिडिओ असणार आहे त्याच्यात आपण पाहू आडव्या मांडणीत. आडवी मांडणी असते वजाबाकीची तर कशी करायची, आडवीच ठेवून, त्याला उभी मांडणीत लिहायचं नाही, त्याला आडवी मांडणी आडवीतच ठेवायचं. आडवी मांडणी म्हणजेच काय, असं आडवं होऊन बेरीज करायची किंवा वजाबाकी करायची असं नाही. म्हणजे जशा पद्धतीने तुम्हाला आडव्या एका लाईनमध्ये जर त्या संख्या दिल्या असतील त्याची त्याच पद्धतीने वजाबाकी करायची, आणि त्या पॉईंट जर असेल तर ते कसं करायचं ते पण आपण त्या ठिकाणी पाहू. तर आतापर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल, कळाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.